संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आणि आपल्यासोबत काही अ, उपोषणकर्ते बसलेले आहेत, जे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले महार हाडोळे यांनी काही उच्चवर्णीय लोकांनी समाजावर झालेले अन्याय अत्याचार आज सुद्धा थांबत नाही आहे. जाणून घेऊया त्यांच्याकडून प्रतिक्रिया.
मी सुनील तुकाराम घुसळे, सुलीभंजन येथील उपसरपंच आहे. महार हाडोळा वेरूळ वेरूळमध्ये जे आहे महार हाडोळा होता, पण काही भूमाफियांनी जे येतं त्या जमिनीला सरकार असून सनी त्या जमिनीला त्यांना वर्ग एक केला, मालकी करून सनी खरेदी विक्री केले आणि ती जमीन पार्किंग झोन आहे. पार्किंग झोन म्हणजे त्यामध्ये खरेदी विक्री होत नाही. दुसरी गोष्ट, तिथे बांधकाम होत नाही आणि बांधकाम पाडण्यासाठी आम्ही आज कमिशनर ऑफिस कार्यालयासमोर बसलेलो आहे आणि हे तात्काळ पाडण्यात यावं म्हणून आम्ही आमचं अमर उपोषण आज सुरू केलेले आहे.
तुम्ही तहसीलदाराशी या संदर्भात काही चर्चा केली?
यापुढे आम्ही खुलताबाद तहसीलदारासमोर उपोषण केलं होतं. त्याने पत्र दिलं का सदरील हे आमच्याकडे येत नाही, कारण की सदरील जमीन ही प्राधिकरणामध्ये आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला कमिशन ऑफिस याच्यामध्ये नेमणूक तहसीलदार केलेले आहे प्रादेशिक महानगर महानगर म्हणून सनी, आणि त्यांच्याकडे तुम्ही न्याय मागावा असे त्यांनी पत्र दिले. त्या अनुषंगाने आम्ही यांना लेखी दोन बार पत्र दिले, त्याच्यानुसार आमच्यावर कार त्यांच्या कारवाई नाही केली, त्यामुळे आज उपोषणाला बसलेलो आहे.
पहिल्या पहिल्या तहसीलदारांना पत्र दिलं होतं अतिक्रमण काढू म्हणून.
अतिक्रमण काढू म्हणून पहिले पत्र दिलं त्यांना अतिक्रमण काढू म्हणून, पण त्यांनी काढलं नाही, त्याच्यामुळे यांच्याकडे बसलो सर आज उपोषण.
बरं, आजचं तुमचं उपोषण किती दिवस, कितवा दिवस आहे आज?
आजचा पहिला दिवस सर आमचा.
जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही न्याय भेटत नाही तोपर्यंत
हा,
हो, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालू राहील.
उपोषण.
चालेल, धन्यवाद. तुमचं.
सुनील तुकाराम घुसळे.